नमस्ते मंडळी, आज आपण एका इमर्जन्सीच्या वेळी मदतीसाठी कोरियन भाषेत कसे बोलायचे ते शिकूया, जेणेकरून तुम्ही अनोळखी ठिकाणीही सुरक्षित राहाल. अचानक काही अडचण आल्यास मला मदत हवी आहे यासाठी तोवा जुसेयो हा कोरियन शब्दप्रयोग लक्षात ठेवा. समजा तुम्ही हरवलात तर तुम्ही म्हणू शकता इगोडी ए अल्ला जुसेयो खा म्योन तोवा जुसेयो. याचा अर्थ मला इथे येण्याचा रस्ता दाखवा, मग तुम्ही मला मदत केली तर. कधी कधी भूक लागल्यावर संवाद साधणेही गरजेचे असते. अशा वेळी मला भूक लागली आहे हे सांगण्यासाठी फोगोपा यो म्हणा. जर तुम्हाला एखाद्या हॉटेलमध्ये तातडीने जेवायचे असेल तर तुम्ही कुन नली योफोगोपा योसिग्युल जुसेयो असे बोलू शकता, ज्याचा अर्थ रे देवा, मला भूक लागली आहे, कृपया जेवण द्या. गंभीर परिस्थितीत मला दवाखान्यात जायचे आहे या वाक्यासाठी ब्यॉंग वॉने खा या हेयो वापरा. समजा तुम्हाला दुखापत झाली आहे तर तुम्ही म्हणू शकता गा अ पुनी दाब्योंग वॉने खा या हेयो, म्हणजे मला मायनस दुखत आहे, मला दवाखान्यात जायचे आहे. तर मग या काही महत्त्वाच्या कोरियन वाक्यांशांनी तुम्ही इमर्जन्सीमध्ये नक्कीच मदत मिळवू शकाल.